महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि जनता सामाजिक प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने चेंबूर प्रभाग क्रमांक एकशे पंचावन्न मधील जिजामाता नगर येथे ज्येष्ठ नागरिकांना ब्लँकेट वॉटअप करून सदर उपक्रमाची सुरुवात करण्यात आली सदर सामाजिक उपक्रमाची प्रशंसा करत ज्येष्ठ नागरिक व त्यांच्या कुटुंबाने महाराष्ट्र नवनिर्माण सेना व जनता सामाजिक प्रतिष्ठान यांचे खूप खूप आभार मानले सदर उपक्रम आयोजन ॲडव्होकेट सचिन काळे उपविभाग अध्यक्ष चेंबूर विधानसभा उपाध्यक्ष जनहित कक्ष विधी विभाग यांनी केले होते प्रथम तर मी आपल्या सर्वांचे धन्यवाद मानतो की आपण प्रतिवर्षी आम्ही जो हा लोक उपयोगी हो असा उपक्रम घेतो त्याच्यामध्ये ज्येष्ठ नागरिकांना आम्ही ब्लँकेट वाटपचं हा उपक्रम घेतो आणि दरवर्षी आपण आम्हाला प्रोत्साहन देण्यासाठी हे सगळं कवर करत असतं त्याबद्दल आपलं खूप मनपूर्वक धन्यवाद आज महाराष्ट्र निर्माण सेना आणि जनता सामाजिक प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने आज ज्येष्ठ नागरिकांना ब्लँकेटचं वाटप केलं जात आहे आम्ही हे प्रतिवर्षी हे सगळं वाटप करत असतो याच्यामध्ये बहुतेक ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांना थंडीमध्ये एक मायेची उब म्हणून हे आम्ही छोटासा एक उपक्रम आम्ही राबवत असतो आणि आपण बघत आहात की आज पूर्ण महाराष्ट्रभर ह्या सगळ्या म्हणजे राजकारणाची उलाढाल किंवा राजकारणाची हे सगळ्या गोष्टी खिचडी झालेली आहे अशा या परिस्थितीमध्ये महाराष्ट्र निर्माण सेना हा एकमेव पक्ष आहे की जो रस्त्यावर उतरून जनमान जनमानसासाठी नेहमीच काम करत असतो आणि ह्याचंच एक प्रात्यक्षिक म्हणून आम्ही प्रतिवर्षाप्रमाणे महाराष्ट्रामध्ये काय राजकारण चालू आहे काय घडामोडी चालू आहे ह्याच्याकडे लक्ष न देता राजसाहेबां राजसाहेबांनी जे आम्हाला विचार दिला आहे जी संस्कृती ज्या संस्कृती आम्हाला घडवलं आहे त्या विचाराने प्रेरित होऊन आम्ही प्रतिवर्षाप्रमाणे ज्येष्ठ नागरिकांना ब्लँकेटचं वाटप करत आहोत आणि हे सगळे उपक्रम आम्ही बरेच उपक्रम राबवले जातो जसं ब ज जे रुग्ण आहेत किंवा ज्येष्ठ नागरिक यांच्यासाठी व्हीलचेअर वाटप करत असतो त्यानंतर वॉकिंग स्टिकेचं वाटप करत असतो विद्यार्थ्यांना वया वाटप करत असतो असे असंख्य असे सामाजिक उपक्रम आम्ही राबवत असतो आणि हे आसे आसे हे सगळं आम्हाला राजसाहेबांच्या शिकवणीतून किंवा प्रेरणेतून ही ऊर्जा आम्हाला मिळत असते आज किती लोकांना कमल वितरण करतात आणि किती ठिकाणी करणार आपण बघत आहात की चेंबूर प्रभाग क्रमांक एकशे पंचावन्न संपूर्ण वॉर्डमध्ये आम्ही एक एक टप्पा असा आम्ही घेत आहोत आज आम्ही आहोत जिजामातानगर येथे इथे जवळजवळ आज वीस ते तीस ज्येष्ठ नागरिकांना आम्ही ज्यांच्या ज्यांची आमच्याकडे नोंदणी झाली होती अशा ज्येष्ठ नागरिकांना आम्ही आज हे ब्लँकेटचं वितरण करत आहोत त्याचबरोबर आम्ही एकशे पंचावन्न वॉर्डमध्ये जिथे जिथे आमच्याकडे नोंदणी झाली आहे अशा पूर्ण टप्प्यामध्ये एक एक दिवस आम्ही सगळीकडे हे वितरण करणार आहोत आम्ही म्हणजे दरवर्षी ते या नेहमीप्रमाणे या सीझनमध्ये ते ब्लँकेट वाटप करतात त्याचप्रमाणे लहान मुलांना वाया वाटप हे सगळं ते द दरवर्षी करत असतात तर खूप चांगली गोष्ट आहे राजसाहेबांनी नेहमी आम्हाला म्हणजे एक चांगली शिकवण दिली आहे की लोकांना कशी मदत करावी किंवा मराठी माणसाला कसं आपल्या त्याच्या कामी यावं हे आम्हाला नेहमी शिक शिकवत आलं आहे त्याचाच आम्ही एक हे करत आहोत आणि आम्हाला होतं मुलांसाठी वया पुस्तकं आणि आपल्या वरिष्ठांसाठी ब्लँकेट वगैरे वाटण्यासाठी येतात त्यांची समाजसेवा खूपच छान आहे आणि मला तर वाटतं की लोकांनी त्यांच्याकडे लक्ष देऊन जर केलं तर आपल्याला चांगलं म्हणजे पुढं मिळतील आपल्याला ते सहकार्य करतील असेच आणि मराठी माणसाला मनसेशिवाय पर्याय नाही जर आपल्याला राहायचं आहे मुंबईमध्ये तर मनसे पाहिजे नाही तर कोणी येऊन आपली टपली मारून जाणार आणि आपण असंच बघत राहत तर मनसे पाहिजेच दरवर्षी मनसेचा हा कार्यक्रम आणि कंटिन्यू चार ते पाच वर्षापासून हा चालूच आहे आणि ते म्हणजे असा विचार न करता की बाबा माझं काय लोकांना गरज आपण लोकांची कशी भागवू शकतो त्याचा विचार ते नेहमीप्रमाणे करत असतात आणि स्वतःहून फोन वगैरे करून की बाबा आपल्याला हा कार्यक्रम घ्यायचा आहे असं करायचं आहे ते बोलत असतात तर मग मी त्यांचे पण धन्यवाद बोलतो आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पण धन्यवाद मानतो न्यूज देश प्रदेश की ताजा तरी खबरों लिए लिए एन न्यूज को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर